नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर स्वामी भक्तांनो, माझ्या प्रिय मित्र मैत्रिणींनो, कसे आहात? आशा व्यक्त करते छान असाल. तर हा दिसतोय करामती करतोय, पण जसा हा करामती करतोय गेले 8 दिवस झालं जुलाब असतोय. जुलाबने वैतागलाय, इतका जुलाब करतोय, मीही वैतागले सारखं साफ करता करता. आहे का मला लाड करतोय.
मी करतो का तसा?
आता ते का करतोय तेही सांगते. तर महाराजांनी आमच्या साबण खाल्ली होती, साबण. आणि मी कितीतरी वेळेस एक काम हातात करायला, आता एक कांदा जरी कट करायला घेतला तर ते कांदा कट करता करता 4 वेळेस म्हणजे त्याला बाथरूम मधून आणायचं, माझ्यापाशी ठेवायचं, परत इकडे चाकू हातात घेतला की परत बाथरूम मध्ये जाणार तो पळतच, की लगेच तो काहीतरी करणार, म्हणजे गेले की असं डायरेक्ट वळून घेणार, असं त्याचं काम चालू आहे. आणि ते कंटिन्यू सारखं करतोय, वैताग दिला नुसता. गोल्या काय केलं तू? अजिबात शांत बसत नाही, सारखं सारखं काही ना काही. रॅकला भांडे ठेवत नाही, भांडे उचलून आपडतो. माझे मसाल्याचे डबे आहेत ते सुद्धा नीट एकाला नीट ठेवत नाही, बरण्या सगळ्या ढकलून देतो, सांडा सांडी सगळं. ठेवू तरी कुठं ठेवू? हा सगळ्या वस्तू इकडल्या तिकडं, तिकडल्या इकडं. गोल्या बरं, सांगायचा उद्देश एवढाच आहे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून, तुमच्या घरात जर का लहान मुलं असतील तर त्याने साबण किंवा इतर काय गोष्टी खाल्ल्या असतील तर लगेच दवाखान्यात दाखवा. आता ह्यानी साबण खाऊन एक मी सांगते, मंगळवार मंगळवार 8 दिवस पूर्ण दातात त्यांनी असं लावलं होतं, रडत होता, साबण खाल्ला होता, रडून रडून झोपला होता. आणि त्याच्यानंतर साबण खाल्ल्यावर 2 दिवसानंतर ह्याचं पोट बिघडलं आणि शी करायला लागला, सारखं सारखं रडत होता, पोट पण असं काही खात पण नव्हता तरी पण शी करत होता, एकदम पांढरी चिकट आणि वास पण कसा तरी घाण येत होता असं. आता हे सगळं इथं सांगणं गरजेचं वाटतं. आता काहींना वाटेल की असं कशाला सांगते, पण आपल्या घरात जर का लहान मुलं असेल आणि हा व्हिडिओ बघून एक जरी प्रोत्साहित झालं, हा त्याच्यापासून काही गोष्टी ज्या आहेत त्या लांब ठेवल्या पाहिजेत. तुमचा भांड्याचा साबण असू द्या, तुमचा डेटॉल साबण असू द्या, किंवा तुम्ही इतर कुठलेही साबण यूज करता, कपड्याचे साबणे असतील, त्या सगळ्या साबणाला लांब ठेवा. ह्याचे उद्योग आतापर्यंत ह्याने खूप काय केलंय. ही वेदिका किती होती, 6 महिने 8 महिन्याची होती, 8.5 महिन्याची. तिने काय खाल्लं होतं, मोबाईल कुठे आहे वेदिका मोबाईल, तर बघ तिथे आण. ते मोबाईल आहे ना, मोबाईलच्या जे कडाचं बटन असतं ना, बटन, ते बटन हिने गिळलं होतं. 2 दिवसानंतर ते शीतून वापस आलं.
याने एक आता काही दिवसांपूर्वी ब्लूटूथ खाल्लं होतं. आता हिने जेव्हा ते बटन खाल्लं होतं ना मोबाईलचं कडचं तोडून, स्क्रीन टचच्या मोबाईलला जे कडेला बटन असतं तर ते शी मध्ये आलं 2 दिवसांनी. आणि मी आणि माझ्या सासूबाई दोघींच्या मध्ये ती खेळती, तरी सुद्धा आमच्या लक्षात आलं नाही की नक्की हिने कधी दातात घातलं आणि कधी काढलं. त्यावेळेस कसं असतं सगळ्या गोष्टी, आणि ते कुणाला ऐकायला लागतात, आईला ऐकायला लागतात. तू काय करती, घरात किती कामं असते, त्यांचे कपडे सुद्धा रोजच्या रोज किती पडतात, ते धुवायचे असतात, वाळत घालायचे असतात, त्यांना परत वाळले की नाही घड्या घालून व्यवस्थित जिथे तिथे ठेवायचे असतात. परत दुसऱ्या दिवशी अजून दिवसभर तेच. म्हणजे माझं सकाळी उठल्यापासूनचं रुटीन 4-5 वाजतं, तरी पण माझी दिवसभराची काम संपत नाही. मग रात्रीचा स्वयंपाक, मग तिथून पुढची तयारी, पूर्ण दिवस असाच ह्यांना बघत बघत जातो, तरी सुद्धा काम होत नाही. शांत झोप नसते यांना येत. आता हा 3 महिन्याचा होईपर्यंत साधारण काय अवस्था करून टाकतोय माझी. 3 महिन्याचा होईपर्यंत हा इतका झोपायचा की रात्रंदिवस झोपायचा. घरात बाळ आहे याची सुद्धा कल्पना काही लोक जर आले तर त्यांना लागत नव्हती, असा हा होता. पण आता हा तसा नाही. बघितलं तर तुमच्या घरातील साबण, पोटाचं इन्फेक्शन अजून पण त्याला डॉक्टर बोलले साबणीने नाही काय होते, तरी पण लक्ष ठेवा, कारण की काय काय साबणे अशा असतात की त्यामध्ये भरपूर सारं केमिकल वगैरे असतं आणि आपलं लहान बाळ आहे, लगेच इन्फेक्शन होतं ते. तर साबण असेल तुमच्या घरातील किंवा आपण मोबाईल वापरतो, ब्लूटूथ आहे, हेडफोन आहे, ह्या अशा गोष्टी चावून चावून तोंडात घालतो. आता हे बघा, हे मोबाईलचं जे कडेला बटन असतं तर हे वेदिकाने लहान होती तेव्हा खाल्लं होतं, पण 2 दिवसानंतर शीत आलं. पण तोपर्यंत आमच्या घरातील जे वातावरण होतं ते एकदम वेगळं होतं, कारण की सगळ्यांचे बोलणे मला ऐकावं लागले, असं होतं. आता ह्याने साबण खाल्लाय, दिवसभर ह्याच्या मागं लागते. तुम्ही बघत असाल व्हिडिओ सुद्धा जास्त कंटिन्यू येत नाहीत. मी रात्रीच्या घरात साक्षीला हिचे पप्पा आहेत वेदिकाचे, 12-1 वाजता माझा व्हॉइस ओव्हर होतो, एडिटिंग मी तेव्हा करते, सकाळी उठायला उशीर होतो 12 ते 1च्या दरम्यान रात्रीच्या. आणि तेव्हा कुठं ते व्हॉइस ओव्हरचे जे व्हिडिओ आहेत जे आपले माहितीपूर्ण असतात तर ते व्हिडिओ तेव्हा येतात. दिवसात तर हे दोघं पण झोपत नाहीत आणि ही तर शाळेत जायचं नाव घेणं झाले, त्याच्यामुळं दोघांनाही बघून मी थकून जाते, जीव दमतोय. पण आता ह्यांना बघितलं की सगळं शीण उतरतो म्हणावा, कारण की एवढे चमत्कार करतात. मी आता बसली तर मला पण नीट बसून देत नाही.
हो, हे असे. चला, आता ब्लूटच झाला. ब्लूटचचा जो रबर असतो तोही ह्याने आता मागच्या महिन्यात खाल्ला होता. शिवाट बाहेर आला, दुसऱ्या दिवशी आला तो. अजून काय खाल्लं होतं गोल्या तू? हा, खडे, माती, दगड. आता इथं वरती तर नाहीत, पण काय होतं, आमच्या इथनं असे पक्षी ये जा करतात आणि भरपूर सारे कावळे बिवळे, माकडं बिकडं असतात. तर आहे ना, कधी कधी त्यांच्या हातून ते पडले जातात आणि असं वाटतं कोणीतरी टाकले का काय, पण त्यावेळेस सुद्धा ते गोल्या उचलून अचानक तोंडात घालतो. असं काहीसं घडतं. आणि आपण गावाकडे जर का राहिलो तर अशा गोष्टींपासून नाहीत लांब ठेवू शकत. आता इथं एक जरा साईडला आहे म्हणून चालतंय, मला बोलून पण देत नाही. आणि मी त्या दिवशी पालकाची भाजी बनवली होती, तर पालकाच्या भाजीमुळं काहींचं म्हणणं असं झालं की पालकाच्या भाजीमुळे याला जुलाब लागले असेल. तर पालकाच्या भाजीमुळं कसं होईल, ती तर हेल्दी आणि पौष्टिक आहे आणि त्याने कसं होईल त्याला. चला बाय. आणि नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. बाय बाय कर गोल्या.
एक थोडासा बाय.
<laughs> वेदिका बाय करती बाय तिथं बसून.
Bye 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 bye.
दिसत नाही तू इथं ये. कर.
Bye bye bye.
कर.
Bye bye bye.
गोल्या पी घेतोय. चलो, मिलते हैं अगले वीडियो में. बाय.
आणि.